स्वर्गीय बापूंच्या पावलावर पाऊल ठेवत नागवडे कारखान्यामध्ये सभासदांच्या हिताचा कारभार सुरू असल्याचं सांगत येणाऱ्या दिवाळीला शेतकऱ्यांच्या ऊसाचा दुसरा हप्ता जमा करत सभासदांना चांगल्या प्रतीची साखर देऊन दिवाळी गोड करणार असल्याचे प्रतिपादन नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी करत काँग्रेस नेते घनश्याम शेलार यांनी विचारलेल्या प्रश्नांना जोरदार उत्तर दिलं. सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याच्या 59व्या वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली, त्याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी व्हाईस चेअरमन बाबासाहेब बोस, दीपक शेठ नागवडे, बाळासाहेब नाहाटा, दत्तात्रय पानसरे, संदीप नागवडे, युवराज चितळकर, लक्ष्मण नलगे, अरुण पाचपुते, माणिकराव पाचपुते, बाबासाहेब इथापे, टिळक भोस, भाऊसाहेब कोळपे, जिजाबापू शिंदे यांच्यासह सर्व संचालक आणि सभासद हजर होते. सभेच्या सुरुवातीला अहवाल वाचन कार्यकारी संचालक प्रवीण शिंदे यांनी केलं. याप्रसंगी बोलताना नागवडे म्हणाले की नागवडे कारखान्याकडून कोणत्याही सभासदाला जाणीवपूर्वक त्रास देण्याचं काम झालं नाही आणि भविष्यातही होणार नाही. काही जण कारखाना प्रशासनाच्या जाणीवपूर्वक खोड्या काढत असून यामुळे सभासदांचे मोठे नुकसान होत आहे. पुढे बोलताना त्यांनी वाहतूकदारांच्या वाहतूक दराबाबत मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा वाढल्या असल्यामुळे वाहतूकदारांनी इतर कारखान्यांशी करार करत तालुक्यातील ऊस दुसऱ्या कारखान्यांना वाहण्याचं काम करत असल्याचं, नागवडे कारखान्याच्या गाळपाचे प्रमाण कमी झाल्याने ऊसाला पाहिजे तितका बाजारभाव देता आला नसल्याचं सांगत येणाऱ्या गळीत हंगामामध्ये शेतकऱ्यांनी आणि सभासदांनी इतर कारखान्याला ऊस न देता नागवडे कारखान्याचे गाळप 18 लाख करण्यास मदत करावी आणि सोमेश्वर कारखान्या इतकाच बाजार देण्याची हमी दिली आहे.
महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखान्याची 59वी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी सर्व सभासदांच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पाडण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. सभासदांनी जे काही प्रश्न या ठिकाणी संचालक मंडळाला कारभार करत असताना विचारले, त्या सर्व प्रश्नांचं अतिशय समर्पक अशी उत्तर देण्याचं काम या ठिकाणी आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नागवडे सहकारी साखर कारखान्यामध्ये ज्या काही गोष्टी सगळ्या आहेत त्या प्रामाणिकपणे आणि स्वच्छपणानं कारभार हा सातत्यानं तशाच पद्धतीने चालू आहे आणि म्हणून आज ज्या काही क्षुल्लक गोष्टी या ठिकाणी सभासदांनी विचारण्याचा प्रयत्न केला, त्या सगळ्या प्रश्नांना समर्पक उत्तरं दिल्यामुळे सभासदांनी समाधान व्यक्त करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून नागवडे सहकारी साखर कारखाना येणाऱ्या दिवाळीमध्ये आमच्या सभासदांना साखर आणि राहिलेल्या दिवाळीचं पेमेंट हे वर्ग करण्याचं काम करून त्यांना सहकार्य करण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. जो विश्वास आदरणीय शिवाजीराव नागवडे यांनी दिलेला आहे, तोच विश्वास सार्थ ठेवण्याचं काम आम्ही आणि आमचे सर्व सहकारी संचालक या ठिकाणी करतायत. तेच तशाच पद्धतीने पुढे जाण्याचं काम या ठिकाणी होणार आहे आणि तशाच पद्धतीने आम्ही न्याय देण्याचं काम करू अशा प्रकारची ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
याप्रसंगी पोपटराव ठाणगे, ऋषिकेश भोईटे, त्र्यंबक मुठाल, सोन्याबाबू कुरुमकर, हरिश्चंद्र धांडे, राजेंद्र बोस, संग्राम पवार, शहाजी गायकवाड, अजय शेळके यांनी देखील आपली मनोगत व्यक्त केली. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.